मातोश्री गुंजाई फाउंडेशन तर्फे शासनाच्या कामगार योजनेतून नागरिकांना वैद्यकीय मदत देण्यात येत असून आज रुग्णांना कमरपट्टा, वॉटर बॅग, नी कॅप इत्यादी महत्त्वाच्या वस्तूंचे वाटप शिवसेना माजी शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या कार्यालयात करण्यात आले. गरजूंनी वैद्यकीय मदतीसाठी महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात संपर्क करण्याचे आवाहन.
आज आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून अ, शासनाच्या मा नियोजनातून अ, वैद्यकीय मदत आज पुरवतो, जे कामगार योजनेलगत अ, लोकांना आपण देतोय. अ, ज्यांना कमरेचा त्रास आहे त्यांना कमरेचा पट्टा देतोय. त्याचप्रमाणे अ, अ, इतर जे शारीरिकदृष्ट्या जे त्रास आहे त्याचे आपण साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवलेला आहे. अनेक रुग्णांना अ, मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आयोजन केलेले आहे. त्याबद्दल जनजागृतीसाठी आपल्या माध्यमातून सांगतो की आपण अ, मातोश्री गुंजाई फाउंडेशन अ, माझ्या कार्यालयामध्ये या आणि ज्यांना ज्यांना संसार, त्याचप्रमाणे कामगार योजना याचा लाभ मिळावा यासाठी या ठिकाणी नोंदणी करावी.